मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उदंड आयुष्यासाठी मनोज मोरे यांनी घातले आई एकविरा मातेला साकडे. बाळासाहेबांची शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने मनोज मोरे यांनी खानदेशची कुलस्वामिनी आई एकविरा देवी मातेला महाआरती करून साकडे घातले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जननायक, लोकनेता, आरोग्य दूत आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात. त्यावेळी एकविरा मातेच्या नावाने व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नावाने जल्लोष करण्यात आला. यावेळी विजय अग्रवाल, मनोज भाऊ मोरे, संजय वाल्हे, बाळू आगलावे, समाधान शेलार, सुनील सपकाळ, सुनील खैरनार, निलेश वाल्हे, रजनीश निंबाळकर, राजीव बोरसे, दासभाऊ महाले, आबा कदम, अनिल पाटील, निलेश मराठे, सनी मोरे, गणेश चौधरी, हरीश सूर्यवंशी, अमित पवार, सोनू बडगुजर, डॉक्टर स्वप्नील पाटील, संजय शिंदे, सरला शिंदे, वंदना मोरे आदी बाळासाहेब शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नारायणी नमस्ते. सर्वस्वरूपे सर्वे सर्वशक्ती समन्वे बळव्याच्या देवी एकवीरा देवी नमस्ते. एकवीरा माता की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता की सर्वे पूर्वी कृपा देवाची सर्वांगी सुंदर कंठी जगते माळ जय देव जय देव जय मंगल देव श्रीराम दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. सारे पावे परंतु ना बोलते नाही, सारे पार करता परलोक आहे. सेतु वक्ता लागे, सेतु वाचा लागे, भाव नवराई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
लाडके मुख्यमंत्री, आज यांचा वाढदिवस आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय जल्लोषामध्ये, आनंदामध्ये आज वाढदिवसाचा वाढदिवस मनवला जातो आहे. आज आम्ही बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या वतीने धुळ्यात देखील आई एकविरा देवीला साकडं घातलेलं आहे. साकडं घालण्यासाठी आई एकविरा देवी मंदिरामध्ये सर्व कोरोना काळामध्ये ज्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी, म्हणजे आशा सेविका असतील, आशा वर्कर असतील, सिस्टर असतील, नर्सेस असतील, या सर्वांनी कोरोना काळामध्ये आपला जीव धोक्यात घालून, परिवार धोक्यात घालून कोरोनाचा महान कार्य केलेलं आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांचा आवडता विषय देखील आरोग्याचा आहे. त्यामुळे आज आम्ही इथं सर्व आशा वर्कर असतील, नर्सेस, सिस्टर असतील, त्यांच्यासोबत सिव्हिल सर्जनच्या C S Kanchan Wanere madam, doctor Ashwini Patil madam, तसेच विजय सनेर साहेब उपायुक्त धुळे महापालिका या सर्वांना आमंत्रित करून आज या सर्वांच्या हस्ते एकविरा देवी मंदिरामध्ये महाआरतीचं आयोजन केलं होतं. या महा महाआरतीच्या माध्यमातून सर्वांनी आशीर्वाद देत मुख्यमंत्र्यांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो आणि या महाराष्ट्राच्या विकासाची घोडदौड अशीच निरंतर राहो यासाठी या महाआरतीचं आयोजन शिवसेनेच्या माध्यमातून केलेलं होतं. प्रचंड प्रतिसाद देत आम्ही जोडी जोडीने सगळ्यांना बोलवलं होतं. सर्व बंधू भगिनींनी जोडीने येऊन दोनशे एक जोडप्यांचं आमचं नियोजन होतं, परंतु त्याच्यापेक्षा जास्त जोडप्यांनी आज येथे उपस्थिती देऊन हा शेकडोच्या संख्येने महाआरतीचा कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल सर्व उपस्थितांचे मी शिवसेनेच्या वतीने जाहीर आभार मानतो आणि असेच आशीर्वाद मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीशी त्यांनी ठेवावेत ही सर्वांना विनंती करतो. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या आशीर्वादाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्राच्या विकासासाठी बळ मिळेल हेच आईचरणी भगवती चरणी प्रार्थना करतो. जय हिंद.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.